गोशाळा प्रकल्पांसाठी आवश्यक मदत करणार, आमदार विक्रांत पाटील यांचं आश्वासन. विधान परिषदेचे आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी पनवेल शहरात असलेल्या श्री पांजरपोळ गोरक्षण संस्था अर्थात गोशाळेस भेट दिली. नूतनीकरण प्रकल्पाद्वारे बांधण्यात येणाऱ्या गोशाळेची पाहणी करून या प्रकल्पासाठी आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन आमदार विक्रांत पाटील यांनी दिलं. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगरसेवक राजू सोनी, व्यावसायिक नितीन मुनोत यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या पांझरापोळ गोशाळेत जवळपास शंभर पेक्षा अधिक गोमाता आहेत. सेवाभावी वृत्तीने येथे गोमातेची काळजी घेतली जाते. बऱ्याच वेळेला या ठिकाणी पशु आहार आणि चारा वाटपही केला जातो, असं गोशाळेतील व्यवस्थापकांनी सांगितलं. आमदार पाटील यांनी गोमातेचं पूजन करून संस्था चालकांकडून गोमाते संदर्भात पूर्ण माहिती जाणून घेतली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.